Nashik महापालिका हद्दीत रस्त्याच्या मधोमध असलेले आणि अपघातांना निमंत्रण देणाऱ्या धोकादायक वृक्षांबाबत सर्वंकष असे धोरण निश्चित करावे, अशा आशयाचे निवेदन नाशिक मनपाच्या नगरसेविका, वृक्ष प्राधिकरण समितीच्या सदस्य व भाजपाच्या महानगर उपाध्यक्षा प्राध्यापक डॉक्टर वर्षा भालेराव यांनी आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांना सादर केले. नाशिक महापालिका हद्दीतील रस्त्याच्या मधोमध असलेल्या अनेक धोकेदायक वृक्षांमुळे छोटे मोठे अपघात होऊन त्यात काही निष्पापांचे बळी गेले आहेत. नाशिक महापालिका वृक्ष प्राधिकरण समितीची सदस्य नात्याने प्राधिकरणाच्या बैठकांमध्ये हा मुद्दा मी सातत्याने उपस्थित केला होता आणि याबाबत निर्णयही झाला होता. वड, पिंपळ, मोह यांसारख्या दुर्मिळ प्रजातीच्या वृक्षांचे प्रत्यारोपण करण्यासंदर्भातही निर्णय झाला होता, पण त्याची पुढे काहीही कारवाई न झाल्याने आश्चर्य वाटते. पूर्वी शहरातील रस्ते छोटे आणि रुंद असताना रस्त्याच्या कडेला असणारी अनेक झाडे रुंदीकरणानंतर रस्त्याच्या अगदी मधोमध आली आहेत. Gangapur road, Peth road, Dindori road, Indiranagar, Nashik Pune road अशा अनेक वर्दळीच्या रस्त्याच्या मधोमध ही झाडे आहेत. वाहन चालकांना बऱ्याचदा या वृक्षांचा अंदाज येत नाही आणि त्यामुळे अनेक छोटे मोठे अपघात सातत्याने होत असतात. त्यात काही निष्पाप नागरिकांचे बळी गेले तर काही कायमचे जायबंदी झाले आहेत. पोलीस स्टेशनमध्ये यांच्या नोंदी आहेत. आयुक्त, आपण सध्या मनपा प्रशासनाचे सर्वेसर्वा आणि वृक्ष प्राधिकरण समितीचे अध्यक्षही आहात. आपण तत्काळ याबाबत काहीतरी धोरण निश्चित करावे आणि या वृक्षांच्या बाबतीत तातडीने निर्णय घेऊन शहरातील नागरिकांना दिलासा द्यावा, अशी आपणास कळकळीची विनंती असल्याचेही प्राध्यापक वर्षा भालेराव यांनी निवेदनात पुढे नमूद केलं आहे. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.